कालच जगातील एका श्रीमंत आणि यशस्वी माणसाने सांगितलं की त्याच्याकडे दिवसातील 25 तास आहेत आणि तो देवाचा जवळचा असल्यामुळे एवढा श्रीमंत आणि यशस्वी आहे. हे ऐकून तर मला आश्चर्यच झालं, पण माझा मात्र विश्वास बसला नाही. म्हणून अजून थोडी चौकशी केली तेव्हा कळालं की त्याच्याकडे असा काहीतरी मंत्र आहे ज्यामुळे हे सर्व शक्य आहे. तो मंत्र म्हणजे सवयी. त्या व्यक्तीला असलेल्या सवयी त्याच त्याच्या यशाचा, श्रीमंतीचा सूत्रधार. त्यातील छोट्या छोट्या सवयी आपल्याला यशस्वी बनवू शकतात. त्यातील 5 सवयी मी या व्हिडिओमधून सांगणार आहे, ज्या मी माझ्या जीवनात वापरते आणि त्यामुळं तुम्हा सर्वांसमोर हा व्हिडिओ बनवते आणि कीर्तन प्रवचन करते. सर्वात पहिली सवय आहे सकाळची प्रार्थना. म्हणजे काय, तर ज्या परमेश्वराने आपल्याला जन्म दिला, ज्या निसर्गामुळे आपलं पोट भरतं, त्या सर्वांचं आभार मानणे म्हणजे सकाळची प्रार्थना. रात्री गाढ झोप लागल्यानंतर उद्याची सकाळ पाहायला मिळते की नाही यात शंकाच असते ना, पण हा परमेश्वर रोज आपल्याला नवीन जीवन देतो, त्यांचे आभार मानणे खूप गरजेचे आहे. म्हणून तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांचे आभार माना, म्हणजे सकाळची सुरुवात प्रसन्न मनाने होईल. आता दुसरी सवय म्हणजे मेडिटेशन. त्यालाच मी नामस्मरण असं म्हणते. आपण एवढे विचारांमध्ये गुंतलोय की आपल्या मनाला शांतता हा प्रकार माहितीच नाही. आणि मेडिटेशन करायचं म्हणजे ध्यान लावायचं, पण ध्यान लावायला मन शांत पाहिजे ना. मग इथं देवाचं नामस्मरण हे मनातील विचारांना शांत करतं. म्हणून तर आपल्या साधू संतांनी नामस्मरण हा सर्व दुःखावरील उपाय सांगितला आहे. म्हणून आत्ताच्या मॉडर्न जगामध्ये फक्त मेडिटेशन करायचं आहे असं म्हणत फिरू नका, तर त्या संतांनी आपल्याला खूप सोपा उपाय सांगितला आहे, तो म्हणजे नामस्मरण. ते करा. सर्व प्रकारचं ध्यान, मेडिटेशन त्यानंच सिद्ध होईल. एकदा ही सवय स्वतःला लावून बघा, जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. तिसरी सवय म्हणजे वाचन. वाचाल तर वाचाल हे कोणीतरी म्हणून ठेवलं आहे, ते काही उगीच नाही, कारण आपण जे पेरतो तेच उगवत असतं. वाचन हे बीज आहे विचारांचं, म्हणून आपण जेवढे चांगले विचार वाचणार तेवढेच चांगले विचार आपल्या मनात येणार. आणि एकदा का चांगले विचार मनात आले की यश हे पक्कच, मग तुम्हाला कुणीच थांबवू शकत नाही. चौथी सवय आहे व्यायाम. निदान 10-15 मिनिटं का होईना थोडासा व्यायाम करायला हवा.
आत्ताच्या या धावपळीच्या जीवनात आपण बसून आरामात काम करत असतो. कष्टाची कामं आता थोडी कमी झाली असल्यामुळे आपण आजारी पडतो, कधीही अटॅक येऊ शकतो. त्यामुळे शरीराची हालचाल होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं थोडा का होईना व्यायाम करायला हवा. शेवटची आणि पाचवी सवय म्हणजे सात्विक जेवण करा. कारण आपण जसं खातो तशीच आपली वृत्ती बनत असते. जर आपण तामसिक अन्न खाल्लं, जसे की दारू, मांस, तर तशीच आपली तामसिक वृत्ती बनते आणि आपण आपल्या मनाच्या आरी जातो. आपल्या मनाला कंट्रोल करायचं असेल तर सात्विक अन्न खाणं खूप महत्वाचं आहे. घरचं अन्न खा, ज्यामुळे आपलं शरीर आणि मन प्रसन्न राहील आणि आपल्या जीवनाला चांगली दिशा मिळेल. आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी चांगलं शिकायला मिळालं असेल, तर त्याचा वापर करून आपलं जीवन अजून चांगलं बनवता येईल. परंतु स्वतःच्या वाईट सवयींवर लक्ष ठेवा आणि आनंदमय जीवन जगण्याला सुरुवात करा. रामकृष्ण हरी.